सेलू शहरातील आठवडी बाजार परिसरात नव्याने बांधण्यात आलेल्या पोलीस ठाण्याच्या भव्य इमारतीमध्ये शहरातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी पोलीस दल स्थापन दिनानिमित्त सोमवार 6 जानेवारी रोजी सकाळी 11:30च्या सुमारास भेट देऊन रायझिंग डे निमित्त भरविण्यात आलेल्या शस्त्र प्रदर्शनात सहभाग घेतला. सेलू शहरातील विविध विद्यालयातील शालेय विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेत पोलीस ठाण्यात चालणाऱ्या कामाची आणि शस्त्राची माहिती करून घेतली. या प्रदर्शनाला या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सेलू पोलीस स्थानकात रायझिंग डे निमित्ताने पोलीस विभागाकडून 6 जानेवारी रोजी शस्त्र प्रदर्शन भरविण्यात आले होते. यामध्ये carbine gun, gas gun, SLR pistol, hand grenade व सेलची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. त्याचबरोबर पोलीस स्थानकांचे शस्त्र विभाग, वाहतूक विभाग, सुरक्षा हेल्पलाईन, वायरलेस यंत्रणा, कामकाज सुविधा, कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठीचे नियम व विविध गुन्हे संदर्भात सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच रायझिंग डे निमित्ताने नागरिकांना, वाहन चालकांना हेल्मेटविषयी यासह अन्य संदर्भात मार्गदर्शन केले. या प्रदर्शनात शहरातील शालेय विद्यार्थ्यांनी भेट दिली आहे. या प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. सेलू येथे रायझिंग डेचे आयोजन जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी व अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक भाग्यश्री पुरी, इतर पोलीस बांधवांनी रायझिंग डे निमित्ताने शस्त्राचे प्रदर्शन भरविले होते. या शस्त्राचे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वशिष्ठ भिसे, पोलीस हवालदार के. एस. तेलंगे, पोलीस हवालदार मुकेश बुधवंत, पोलीस हवालदार अशोक हिंगे, पोलीस हवालदार डी. एस. जानगर आदीसह इतर पोलीस बांधवांनी परिश्रम घेतले.